हाय हॅलो नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आता वरती टेरेसवर आलेले आहे आणि टेरेसवरून तुम्हाला जी आमच्या घराच्या शेजारची जी शेती आहे ते दिसते. तर काही वावरं रिकामी झालेली आहेत, तर काही वावरांमध्ये असं मका वगैरे भुईमुंग वगैरे दिसतोय तुम्हाला. तर हे घराच्या समोरचं भुईमुंग आहे आणि इथं घराच्या शेजारी छान अशी आंब्याची झाडं दिसत आहेत तुम्हाला. तर यावर्षी खूप आंबे लागलेत आंब्या ह्या आंब्याच्या झाडांना. तर पाठीमागच्या वर्षी काही एवढे आंबे नव्हते, मोजकेच आंबे आलेले दोन्ही पण झाडांना. तर दोन झाडं आहेत घराच्या शेजारी. तर आता बघा याच्या अशा छान अशा कैऱ्या लागलेल्या आहेत आंब्याच्या झाडांना. तर एक कैरी तोडली मी. तर आज आपण आहे ना आंबे डाळ बनवणार आहोत आणि कैरीची डाळ पण बनव आंबे डाळ किंवा कैरी डाळ बनवणार आहोत. तर आता आंबा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर काय होतं, आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण त्यातला जो चीक असतो तो चिकट तो जो तोडल्यानंतर खूप ये चिकट येतो. तर मग आता हा स्वच्छ आंबा धुवून घेते मी. तर त्याच्यानंतर आपल्याला आहे ना आंब्याची जी साल असते ती सगळी साल काढायची आहे. हे बघा, चाकूच्या साहाय्याने सगळी साल अशी काढता येते. सगळी साल काढून घ्यायची, नाहीतर मग काय होतं, कडवटपणा येतो सा आपल्या रेसिपीला. तर मी अशा पद्धतीने सगळी साल काढून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी अशा किसणीने असं किसून घ्यायचं आपल्याला. तर किसणीने व्यवस्थित किसून घेतल्यानंतर आपल्याला तर किसणीनं किसून झालेलं आहे. आता त्यासाठी मी काय काय साहित्य घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर पाच ते सहा तास मी चण्याची डाळ भिजवून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी आपल्याला जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची घ्यायची आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला आहे ना ही जी चण्याची डाळ आहे ती पाट्यावरती वाटून घ्यायची आहे. हे बघा, तर मी पाटा ती त्यासाठी अगोदर स्वच्छ धुवून घेतला आणि मग त्याच्यानंतर एका चांगल्या कपड्याने पुसून घेते. आता पहिल्यांदा आपल्याला हिरवी मिरची, चणा डाळ आणि जी कैरी किसून घेतलेली जी कैरी आहे ती घेतली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता व्यवस्थित असं हे आपल्याला पाट्यावरती वाटून घ्यायचं आहे. काही म्हणा, एक पाट्यावरती बनवलेला जो पदार्थ असतो तो खरंच छान लागतो.
आणि आपल्याला पाट्यावरती वाटतं नाही ना, थोडंसं अबडधोबडच वाटायचं आहे, जास्त बारीक अशी फाईन पेस्ट करायची नाही आहे, कारण फाईन पेस्ट केल्यावर एवढं व्यव एवढी त्याची चव जी आहे ती लागत नाही आहे. आणि तुम्हाला जर मिक्सरमध्ये जर वाटायचं असेल तर तुम्ही मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशी ती डाळ वाटून घेऊ शकता. आता मी माझी डाळ बघा पाट्यावरती वाटून झालेली आहे, तर मी आता ती एका डिशमध्ये काढते आणि आता आपल्याला ह्याला छान असा तडका द्यायचा आहे किंवा फोडणी द्यायची आहे. तर मी त्यासाठी गॅसवर एक टोप ठेवलेला आणि त्याच्यामध्ये तेल गरम करून घेते. तर थोडीशी मोहरी टाकून बघितली, जेणेकरून आपलं तेल तापलेलं आहे का बघावं म्हटलं. तर छान असं तेल तापलेलं आहे कडकडीत. तर मोहरी अशी तडतडायला लागली आहे आणि अशी तडतडायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मी गॅसची फ्लेम जी असते ती कमी केलेली आहे, कमी म्हणजे बंदच केली तरी चालेल. आणि मग त्याच्यामध्ये हळद, जिरे, एक दोन लाल मिरच्या आणि कढीपत्ता असं टाकलेलं आहे. काय होतं नाही तर तुम्ही जर थोडीशी फ्लेम जरी चालू ठेवली तर काय होईल, आपली जी हळद आहे ती करपून जाईल. मग आता ही छान अशी फोडणी बसली बघा त्याला. आता फोडणी झाल्यानंतर आपण जे वाटलेली जी डाळ आहे तर त्याच्यावरती ही फोडणी अशी घालायची आणि छान अशी ही आपली आंबे डाळ तयार होते बघा, किती सुंदर दिसते. तर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप छान लागते. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या चॅनलवरती. छान असा कलर पण आलेला आहे बघा आंबे डाळ. तर उन्हाळ्यामध्ये खरंच ही डाळ बनवून बघावी एकदा.